खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
वारणावती वसाहतीमध्ये अजगराचं पुन्हा दर्शन, सर्पमित्रांनी पकडून वन विभागाच्या दिलं ताब्यात. वारणावती तालुका शिराळा येथील वसाहतीमध्ये रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास भल्या मोठ्या अजगराचं दर्शन झालं.
काही युवकांना अजगर दिसताच त्यांनी तात्काळ सर्पमित्र संग्राम कुंभार यांना याबाबत कळवलं. सर्पमित्र क्षणात घटनास्थळी आले. त्यांनी वन्यजीव अधिकाऱ्यांना माहिती दिल्यानंतर वन्यजीवाचे काही कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर तब्बल अडीच ते तीन तासाच्या प्रयत्नानंतर या अजगरला पकडलं. साधारण अकरा फूट लांब व साठ ते सत्तर किलो वजनाचा हा भला मोठा अजगर वारणावती वसाहतीमध्ये आढळल्यानं भीतीचं वातावरण आहे. महिनाभरापूर्वी करमणूक केंद्राजवळ अशाच एका भल्या मोठ्या अजगराचं दर्शन झालं होतं. अजगराला रात्री उशिरा सुरक्षित स्थळी सोडण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.